अबोली या मालिकेच्या तीस जानेवारीच्या भागामध्ये मनवा खूप चिडलेली असते आणि ती सांगते, शेवटचं सांगते, जर का या मुलांना ॲडमिशन दिलं नाहीस ना तर इथे इथे तुझा बाजार बसवेन, त्यामुळे या मुलांना ॲडमिशन द्यायचं. जर मी शांत आहे तर मनवा आणि जर मला राग आला ना तर वणवा, असं म्हणत आता मात्र इकडे मनवाने त्याला शिक्षकाला धमकी देत आमच्या मुलांना शाळेत ॲडमिशन दे असं ठणकावून सांगत त्याची तिकडून हकलपट्टी केलेली असते. मग आता शिक्षक गेल्यावरती अबोली आणि क्रिश दोघंजणं मनवाकडे पाहत बसतात. मनवा म्हणते, काय आहे इकडे तमाशा आहे का, चला निघा इथून. यावरती अबोली तिला काही बोलणार तर मनवा तिचं काहीच ऐकत नाही. अबोलीला जी आपल्याला हॉस्पिटलमध्ये नर्स भेटलेली असते तिची आठवण येते आणि तिच्याबद्दल ती मनवाशी काहीतरी बोलणार असते, पण मनवा तिच्याकडे बघतच नाही, तिकडून निघून जाते. निघून जात असताना अबोलीची साडी मनवाच्या ओढणीमध्ये अडकते आणि आता अबोली म्हणते, आपलं काहीतरी नातं आहे का? यावरती मनवा सांगते, नातं तुझं आणि माझं या जन्मात तरी शक्य नाही. अबोली म्हणते, माणुसकीचं, आपल्यामध्ये माणुसकीचं नातं नक्की असू शकतं ना. मनवा म्हणते, माणुसकी माणुसकी या जगामध्ये आहे असं मी मानतच नाहीये, माणुसकीचं नातं तर सोड, असं म्हणत आता मात्र मनवा अबोलीला काहीही बोलत नाही, तिकडून निघून जाते. तिला अबोलीमध्ये काही बोलण्यात इंटरेस्ट पण नसतो. मग क्रिश म्हणतो, अबोली चल इथून. आता क्रिश आणि अबोली दोघं जण बाहेर पडतात. अबोली एकसारखी रडत असते. क्रिश म्हणतो, अबोली रडून काही होणार नाहीये, या मनवाला या मनवाला सगळ्या शिंदे कुटुंबाच्या सोबत किंवा समोर घेऊन तू जाणार आहेस, या अशा परिस्थितीमध्ये राहणाऱ्या मुलीला शिंदे कुटुंब एक्सेप्ट करेल तरी का? अबोली म्हणते, करायलाच लागेल, कारण ती शिंदे कुटुंबाचंच रक्त आहे, तिच्यावरती खूप अन्याय झालाय, आता मात्र हा अन्याय मी पुसून काढणार, मला तिला तिचं हक्काचं घर मिळवून द्यायला पाहिजे. क्रिश, तिच्या बाबतीत जे घडलंय ना ते खूप भयानक आणि खूप चुकीचं आहे. आता अबोली क्रिशसोबत बोलत असते, पण तोपर्यंत क्रिशचं लक्ष जातं की तिकडे अंकुश सर आलेले आहेत. अंकुश सर समोर आलेत म्हटल्यावरती क्रिश अबोलीला सांगतो की अबोली अंकुश सर आलेत, अबोली अंकुश सर आलेत, पण अबोलीचं लक्षच नसतं. क्रिश तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण अबोलीचं लक्ष नसतं. तितक्यात अंकुश तिच्यासमोर येऊन उभा राहतो. क्रिश ताबडतोब लपतो. मग आता अंकुश म्हणतो, अबोली तू इकडे? अबोली आजूबाजूला पाहते, क्रिश कुठेच नसतो. ती विचार करते, बहुतेक क्रिश कुठेतरी लपला असेल. मग ती सांगते, काही नाही, राणे काकू आहेत ना त्यांच्यासाठी इकडे औषध घ्यायला आले होते, इकडे ना आयुर्वेदिक औषध चांगलं मिळतं आणि तेच घेण्यासाठी मी आले होते. अंकुश म्हणतो, एक मिनिट. क्रिश लपून छपून हे सगळं पाहत असतो. अंकुश तिथल्या बाजूच्या एका फुलवाल्याकडून गजरा घेतो. तो गजरा घेऊन तो अबोलीच्या समोर येतो आणि अबोलीच्या पुढ्यात तो गजरा करतो. त्यावर ती अबोली म्हणते, सर हे काय?
अंकुश म्हणतो मला ना माफ कर, म्हणजे मी तुझ्याशी जे वागलो ते खूप चुकीचं होतं, पण ना या सगळ्या बाबतीमध्ये मला तुझी चौकशी करणं भाग पडलं, पण मी माझ्या बाजूने आपल्यामधला अबोला संपवलाय. अबोली तू पण आपल्यामधलं हे भांडण संपवून टाक बरं, असं म्हणत आता इकडे अंकुश अबोलीच्या पुढे गजरा करतो आणि आपल्यामधलं भांडण संपलंय, आता आपण उगाचच हे भांडण ताणूया नको असं सांगतो आणि लवकरात लवकर तू सुद्धा घरी पोच असं म्हणत अंकुश तिकडून निघून जातो. क्रिश लपून छपून हे सगळं पाहतो. अंकुश बाईकवरती बसल्यावरती क्रिश बाहेर येतो. क्रिश बाहेर आल्यावरती आता तो अबोलीला म्हणतो, अबोली अगं तुला मी किती वेळ सांगत होतो की अंकुश सर आलेत, अंकुश सर आलेत, पण तुझं लक्षच नव्हतं म्हणून मी अचानक मला लपावं लागलं, पण नशीब तू वेळ सावरून नेलीस. यावरती अबोली म्हणते माझं खरंच लक्ष नसतं, मी जे सुचलं ना समोर ते बोलले. तोपर्यंत आता क्रिश सांगतो, अबोली तू घरी जा, मला पोलीस स्टेशनला जायला पाहिजे, बराच वेळ मी पोलीस स्टेशनला नाही आहे, अंकुश सरांना संशय येईल. त्यानंतर इकडे आता मनवाची जी ठेकेदारीण किंवा जी कोठ्याची मालकीण असते ती मनवाला म्हणते, काय गं तुला काय ठेका दिलाय का या मुलांच्या शिक्षणाचा? उलट ही मुलं शिक्षण घेणार नाहीत तर बरं आहे ना, इथलं कामकाज कोण सांभाळणार आहे, तुझं चाललंय तरी काय, तुला काय गरज पडली होती त्या शिक्षकाला मारायची, आपल्या इथला धंदा कमी होईल की. मनवा सांगते, जे आयुष्य आम्हाला नाही जगता आलं ते आयुष्य त्यांना जगता यावं यासाठी मी प्रयत्न करते, त्यांचा चांगल्या आयुष्यावरती हक्क आहे, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं ही माझी इच्छा आहे, त्यांनी सगळ्यांनी मोठं शिकून व्हावं ही माझी इच्छा आहे असं म्हणत ती सांगते आणि यासाठी मला जे काही करता येईल ते सगळं सगळं मी करायला तयार आहे. त्यावरती आता मात्र ती मालकीण चिडते आणि म्हणते, तू तू हे सगळं करणार, तुझी काय हिंमत, या इथे राहून फक्त आणि फक्त माझी मर्जी चालते. मनवा सांगते, त्या मुलांसाठी मला तुमची मर्जी मोडावी लागली तरी चालेल. मग मात्र ती मालकीण चिडते आणि मला मला तू उलट उत्तर देणार का असं म्हणत मनवाचे केस धरते आणि खबरदार, इथे फक्त माझं राज्य चालतं, माझ्या विरोधात गेलीस तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती मनवाला धमकी देते. इकडे तोपर्यंत चिडलेली अबोली आता विजयाच्या इथे येते आणि विजया विजया तू असं का केलंस असं म्हणत अस्ताव्यस्त वस्तू सगळ्या पाडते. विजया म्हणते, मी काय केलंय? यावरती अबोली सांगते, तू तू मनवाला त्या घाणीमध्ये पोहोचवण्यासाठी जबाबदार आहेस. यावरती आता अबोलीला इकडे विजया सांगते, मी मी नाही, या सगळ्याला तिला तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी जबाबदार आहे ते शिंदे कुटुंब. शिंदे कुटुंबाने तिला या दलदलीमध्ये पाठवले आणि अबोली माझ्यावरती अजिबात ओरडायचं नाही, या शिंदे कुटुंबाला मनवाला तिकडे पोठ पोचवण्याची ही सगळी तयारी केलेली आहे. अबोली म्हणते, पण शिंदे कुटुंबाला माहीत नव्हतं मनवाबद्दल काय आहे ते, तुला सगळं सत्य माहिती होतं ना, तू आधी का नाही मला सत्य सांगितलंस? तर तू आधी सत्य सांगितलं असतंस तर मनवाला त्या दलदलीमधून काढण्यासाठी मदत झाली असती. यावरती आता मात्र चिडलेली विजया सांगते, मी का सांगू, कारण शिंदे कुटुंब हे माझं दुश्मन आहे, दुश्मनाची मी का मदत करेन? मनवाला या अवस्थेमध्ये पोहोचवण्यासाठी तुझे सासरे तुझे सासरे जबाबदार आहेत, जा जाऊन त्या रमाला जाब विचार, इथे मला जाब विचारायची काही गरज नाही असं म्हणत विजया आता अबोलीला खूप बडबडते आणि मनवाला तिकडे पोहोचवण्यामध्ये तुझ्याच कुटुंबियांचा हात आहे, माझ्या नादी लागू नकोस असं म्हणत ती आता अबोलीसोबत भांडण उकरून काढते. अबोली विचार करते आता काय करावं, म्हणजे मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी मलाच काहीतरी हातपाय हलवायला लागणार आहेत. आणि मग अबोली बिचारी आता विजयाच्या इथे काही क्लू न मिळाल्यामुळे ती घरी यायला निघते. अबोली घरी यायला निघते त्यावेळेला काका ऑलरेडी घरी पोहोचलेले असतात. तोपर्यंत इकडे आता मनवा आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर तिची मैत्रीण म्हणते, का गं इथल्या मुलांसाठी तू इतकं का त्रास करतेस, कारण जर त्या आपल्या मालकिणीला समजलं तर ती आपला जीव पण घ्यायला कमी करणार नाही. मनवा म्हणते, जीव घेतला ना तर बरं होईल, असं हे जगून उपयोग तरी काय आहे, या जगण्याला काही अर्थ नाहीये, खरं सांगायचं तर या जगण्यापेक्षा मरण परवडलं असं म्हणत आता मात्र इकडे मनवा रडायला लागते. त्यावर मैत्रीण म्हणते, हे बघ आत्तापर्यंत तुझीच आम्हाला साथ आहे, तूच जर असे मरणाच्या गोष्टी केल्यास तर आम्ही कुणाकडे बघायचं. मनवा सांगते, बघ ना आपल्या माणसांनी आपल्याला या दलदलीमध्ये ढकललं आणि मग लोकांकडून आपण काय अपेक्षा करायची, लोकांकडून कोणतीही अपेक्षा करण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये. यावरती मैत्रिणीला आता मात्र मालकीणबाईंचा आवाज येतो की ये लवकर, गिराईक आलेला आहे आणि ती मैत्रीण तिकडून निघून जाते. ती मैत्रीण निघून गेल्यावरती मनवा एकटीच रडत बसते. मनवा आता तिच्या आईची गोधडी घेते. आईची गोधडी घेऊन मनवा रडत असते आणि ती सांगते, आई म्हणजे बाबांनी आपल्या दोघींना टाकले आणि त्यानंतर त्यानंतर आपणच दोघी एकमेकींसाठी होतो, पण त्यानंतर तू माझ्यासोबत असतेस ना तर कदाचित मी इथपर्यंत पोहोचले नसते. तुझी माझ्या तुझी माझी साथ सुटली आणि त्यानंतर मी इथे आले, पण आपली ही हालत करणारे फक्त आणि फक्त तो माणूस आहे ज्याने तुला फसवलं, ज्याने तुला फसवलं आणि तुझ्याशी लग्न केलं. तुझ्याशी लग्न करून ज्या वेळेला मी पोटात राहिले तेव्हा आपल्याला सोडून दिलं. फक्त आपल्या अय्याशीसाठी त्याने हे सगळं केलं, तुला फसवलं आणि त्यानंतर माझं आयुष्य नरक बनलं. त्या नराधमाला मी सोडणार नाही. आई आज जर तू जिवंत असतीस ना तर ना तर परिस्थिती वेगळी असती, पण तुझ्या मृत्यूला पण कुठे ना कुठे तरी तो माणूस जबाबदार आहे. जर त्या माणसाने तुझी जबाबदारी नीटपणे घेतली असती तर कदाचित तू जिवंत असतीस. तू माझ्यासाठी जिवंत असताना ही गोधडी विणली होतीस. त्यानंतर माझ्याकडे तुझी अशी आठवण म्हणायला फक्त आणि फक्त ही एक गोधडी आहे. आई खरं सांगू का तर या गोधडीला मी जेव्हा माझ्याजवळ घेते ना तेव्हा मला तुझी तू जवळ असल्याची जाणीव होते आणि त्यानंतर मी आनंदी होते. पण आई तुला मी आज वचन देते की त्या नराधमाला मी सोडणार नाही, त्याला त्याची लायकी दाखवणार, त्याची जागा दाखवणार असं म्हणत मनवा आईची गोधडी घेऊन बदला करण्याची भाषा करत असते.
पण मनवाला हे माहीतच नसतं की तिच्या वडिलांना या सगळ्यामध्ये काहीही माहीत नाही आहे किंवा त्यांचा काही हातसुद्धा नाही आहे. तोपर्यंत काका घरी येतात. त्याच वेळेला रमा म्हणत असते, भाऊजी तुम्हाला जेवायला वाढू का? काका म्हणतात, नको वहिनी, सध्या तरी मला थोडंसं काम आहे. तितक्यात अबोली आतमध्ये एंटर करते आणि ती विचार करते, आत्तापर्यंत या घरात कधीच मला अशी निगेटिव्हिटी वाटली नाही, असं वातावरण मला कधी वाटलंच नाही, कारण या घरामधल्या मुलीला तिचा अधिकार मिळालेला नाही आहे. त्या मुलीने इथे खेळायचं, बागडायचं आणि इथेच लहानाचं मोठं व्हायचं, तर आज ती मुलगी अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी शिंद्यांच्या मुलीने कधी जात सुद्धा नाहीत. यात तिचा काय दोष आहे? मला खरंच या सगळ्याचं खूप वाईट वाटतंय. असं म्हणत आता मात्र अबोली या सगळ्याचा विचार करत मनवाला कसा न्याय मिळवून द्यायचा हाच विचार करत असते. त्यानंतर विजया खूप मोठी चाल खेळते. विजया आता काकांना भेटायला येते आणि म्हणते, काय काका, देशसेवेसाठी तुम्ही लग्न वगैरे काहीच केलं नाहीत, पण लग्न जर केलं असतं ना तर कदाचित तुम्हाला अबोली इतकी किंवा राघू इतकी मुलगी सुद्धा असती, काय माहिती, लग्न करून तुम्ही सुखी झाला असतात तुमच्या आयुष्यात. असं म्हणत मुद्दाम आता इकडे विषयाला हात घालत विजयाने काकांना डिवचलेलं असतं. अबोली आणि अंकुश हे पाहत असतात. आता मात्र अबोली अंकुशला विजया काय बोलते याबद्दल समजत असतं, पण समजत नसतं ते फक्त काकांना. नक्की विजयाला कशाच्या बाबतीत बोलायचं आहे आणि ती कुणाबद्दल बोलत आहे हे मात्र काकांना काही कळत नाही. विजयाने विषयाला हात घातलेला असतो आणि आता अबोली हादरते. या सगळ्यामध्ये जर काकांपर्यंत सत्य पोचलं तर काय होईल या विचाराने ती हा विषय टाळते.